नमस्कार मंडळी, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवू मऊ लुसलुशीत जाळीदार, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असा पौष्टिक नाश्ता बीटरूट डोसा. मंडळी, सकाळच्या घाईत फक्त दहा मिनिटात असा डोसा तुम्ही बनवू शकता. चला कसा बनवायचा आहे ते आपण बघूया. एक मिक्सरचं भांडं घेऊ. रवा रवा घेताना जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. एका वाटीने मोजून आपण इथे दोन वाटी रवा घेऊ. त्याच वाटीने एक वाटी फ्रेश दही घेऊ. आता आपण त्याच वाटीने एक वाटी पाणी घेऊ. अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं बॅटर मिक्सरला फिरवून घेऊ मस्तच. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये हे बॅटर घेऊ. बघू शकता मस्त इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. छान मिक्स करू. तुम्हाला वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही मिक्स करू शकता. छान दोन ते तीन मिनटं फेटून घेऊ. आता या पद्धतीने आपलं इथे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता झाकण ठेवू आणि दहा मिनटं बॅटर मुरून घेऊ. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्तच आपलं बॅटर इथं मुरून तयार झालेलं आहे. डोसे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता छान अजून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन ते तीन मिनटं अजून मी फेटून घेत आहे. असं केल्याने आपले डोसे जाळीदार बनतात. आता आपण याच्यामध्ये काही आवडीप्रमाणे भाज्या घेऊ. गाजर खिसून घेतलेला आहे, बीटरूट ते पण आपण खिसून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, टमाटर, ढोबळी मिरची. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. हिरवी मिरची आणि कोथिंबीर. मस्तच. लहान मुलं जर खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची त्यांच्या आवडीप्रमाणे कितपत ते तिखट खातील याप्रमाणे घ्या. आता आपण हे बॅटर मस्त छान मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घेऊ चिमूटभर खाण्याचा सोडा, थोडंसं पाणी, छान मिक्स करूया. डोसा बनवण्यासाठी इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता तवासुद्धा छान गरम झालेला आहे. थोडंसं पाणी तव्यावर टाकू आणि ते एका कापडाने पुसून घेऊ. आता आपला गॅस मीडियम ठेवू. त्या तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ, जेणेकरून आपला डोसा तव्याला चिटकून बसू नये. तर या पद्धतीने आपलं बॅटर तव्यावर घेऊ मस्तच.
आता आपण गॅस स्लो करू आणि स्लो गॅसवर आपला हा डोसा चांगला खमंग भाजून घेऊ. एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत आपला पौष्टिक डोसा बनवून तयार होतो. लहान मुलं तर खूप आवडीने खातील. एखाद्या दिवशी तुम्ही नाश्त्यासाठी असा पदार्थ बनवून बघा, तुमच्या घरातले सगळेजण नक्कीच आवडीने खातील. लहान मुलंसुद्धा, पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवायला सोपासुद्धा आहे. फक्त दहा मिनिटातच बनवून तयार होतो असा जाळीदार डोसा. तर बघू शकता वरच्या साईडने पूर्णपणे तो सुकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल तेल लावलेलं आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आता आपण हे बघा या पद्धतीने पलटी करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता किती सहज आपला डोसा पलटी होत आहे. हे बघा, आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हा खमंग भाजून घेऊ. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर आता आपण दुसऱ्या बाजूने हा डोसा भाजून घेऊ. मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एकदा नक्की बनवा आणि आपल्या रेसिपीला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छोटंसं चॅनल आहे आपल्या रेसिपीचं, प्लीज नक्की सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना नक्की शेअर करा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. अशाचप्रमाणे मी सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत, दोन्ही साईडनी खमंग भाजून खायला खूप मस्त लागतात. घरातल्यांनी सगळ्यांनी आवडीने खाल्लेले आहेत. तुम्ही एकदा नक्की नक्की बनवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.